मागील अनेक वर्षापासून शेगाव शहरातील तालुका क्रीडा संकुलवरील अतिक्रमण काढण्याला मुहूर्त मिळालेला असून उद्या मंगळवारी क्रीडा संकुलावरील एकशे ब्याण्णव झोपडपट्ट्यांवर बुलडोझरची कार्यवाही होणार आहे. दुसरीकडे आधी पुनर्वसन नंतरच अतिक्रमण अशी मागणी करीत काहीही झालं तरी झोपडपट्टी सोडणार नसल्याचा पावित्रा येथील नागरिकांनी घेतलाय. त्यामुळे उद्या अतिक्रमणधारक विरुद्ध प्रशासन असे खटके उडण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहराच्या मध्यस्थानी असलेल्या मुरारका विद्यालयाजवळील तालुका क्रीडा संकुलाच्या क्रीडांगणावर मागील अनेक वर्षांपासून विविध भागातून विस्थापित झालेल्या नागरिकांनी आपल्या झोपडपट्ट्या ठरवल्या आहेत. दरम्यान येथील नागरिकांना घरकुले मिळावी, त्यांचे पुनर्वसन व्हावे अशी मागणी या भागातील नागरिकांनी लावून ठेवलेली आहे. मात्र प्रशासनाने आता क्रीडा संकुलावरील अतिक्रमणावर न्यायालयाच्या निर्देशानुसार बुलडोझर चालविण्याचा निर्णय केलेला आहे. त्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी, तालुका क्रीडा अधिकारी तथा तहसीलदार याशिवाय नगरपालिकेचे अधिकारी यांनी पोलीस प्रशासनाच्या मदतीने उद्या मंगळवारी येथील क्रीडा संकुलाचे क्रीडांगण अतिक्रमण मुक्त करण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठी उद्या तीनशे पोलिसांचा ताफा आणि विविध उच्चस्तरीय अधिकारी यासाठी शेगाव ठाण मांडून राहणार आहे. दुसरीकडे मागील वीस वर्षांपासून क्रीडांगणावर राहत असल्याने शासनाच्या नियमानुसार आधी पुनर्वसन करा, नंतरच आम्हाला विस्थापित करा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केलेली आहे. काहीही झाले तरी जागा सोडणार नाही असा पावित्रा या भागातील नागरिकांनी घेतलाय.
आमचं आमची मागणी अशी आहे की जसं हे घरं तुम्ही आम्हाला झाले अटीसा अठरा वीस वर्षे, वीस वर्षापासून आम्ही अटीसा आम्हाला पाणी नाही, लाईन नाही. आमचे लहान लहान लेकरं घेऊन आम्ही अंधारामध्ये राहून राहिलो. हा, आमचे लेकरं शाळेचे हात, एक पोरगा आता दहावीला आहे मला. आता आम्हाला याची सुविधा काहीच नाही आहे. आता आले त्या अटीसा की हे जागा तुम्ही उठवा, आम्हाला अतिक्रम हटवायचं म्हणून राहिले. मग अतिक्रम हटून राहिले तर आम्हाला जागा नाही तर आम्ही कुठे जावा?
लवजीनगरची वस्ती पंचवीस तीस वर्षापासून वसलेली आहे. त्यामध्ये त्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपासून रहिवासी असून त्यांच्याकडे आधार कार्ड, मतदान card, B P L card, ration कार्डसुद्धा आहेत. तसेच <clears throat> काही लोक डॉक्टर हरीश सराफ यांच्याकडे अति विकास आराखड्याच्या नावाखाली अतिक्रमण काढून नगर या क्रीडा संकुलामध्ये पुनर्वसित केलेले आहेत. तसेच कॉटन मार्केट, रयतू बाजार कडे अतिक्रमण काढून विकास आराखड्याच्या नावाखाली विकास अतिक्रमण काढून त्या लोकांनासुद्धा या एरियात बसवलेलं आहे. आणि मातंगपुरी चे लोकसुद्धा ज्या लोकांना वंचित आहेत घरकुलापासून ते सुद्धा इथं वंचित आहेत आणि काही लोक पंच्याण्णवपासून पूर्वीपासून बसलेले आहेत. असे चार टाईपचे लोक असून निराधार, मागासवर्गीय, बी पी एल अशा विविध धर्माच्या आणि विविध जातीचे लोक असून यांच्यावर अन्याय होत आहे. तरी शासनाकडे, मुख्यमंत्र्याकडे, सचिवाकडे, गृहमंत्री, राज्यमंत्री, पालकमंत्री यांच्याकडे सर्व निवेदन देऊन निर्देशसुद्धा त्यांचे आदेशसुद्धा आलेले आहेत. हिवाळी अधिवेशनसुद्धा हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा मागणी केलेली आहे की आधी घरकुल नंतर क्रीडा संकुल, परंतु शासनाने अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. तरीसुद्धा यांच्यावर अन्याय उद्या दिनांक चार फेब्रुवारी रोजी अतिक्रमण काढण्याचे आदेश निघालेले आहेत. त्यामुळे या एरियामध्ये लोक भयभीत झालेले आहेत. सध्या दहावी बारावीच्या परीक्षा चालू आहेत. मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे, आर्थिक नुकसान होणार आहे, सामाजिक नुकसान होणार आहे. तरीसुद्धा शासन या गोष्टीची कुठल्याच प्रकारची दखल घेत नाही. त्यामुळे आम्ही लहुजी झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने आणि लहुजी नगरच्या रहिवाशांच्या वतीने जोपर्यंत आमचं प परिव्यवस्था होत नाही किंवा पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
गाव माझा न्यूज करिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.